काही कमेंट आहेत, नारळ हातावरती का फुटतो, त्यानंतर चांगल्या असणाऱ्या लाईनमध्ये पाणी का कमी मिळतं. ज्या काही कमेंट या पाच दिवसामध्ये आलेल्या आहेत त्यावरती सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न, म्हणजे जी काही माहिती आपल्या अभ्यासातून आपल्यासमोर आलेली आहे त्यासाठी राहणार आहे. मला वाटतं अजून आपल्या आहिरे साहेब साहेब आपल्यासोबत जोडलेले आहेत आणि सुरुवातीलाच आपल्याला एक महत्त्वाची बातमी द्यायची आहे. आजचा आपला रायगडचा पहिला पॉईंट हिट झालेला आहे. एक अडीच इंच पाणी त्या पॉईंटला लागलेलं आहे तीन स्टेजमध्ये. कर्जतमधला आपला हा पहिला पॉईंट आहे. आणखी दोन पॉईंट होतील, थोडासा वेळ आहे आणि त्याही दोन्ही पॉईंटला यश येईल असं मला वाटतं. आता दुपारी आलेली एक कमेंट आहे की नारळ हातावरती का फुटतो, यावर बऱ्याच वेळाला मी स्टडी केलं. नारळ जास्तीत जास्त मोकळ्या लाईनवर फुटतो मित्रांनो, कारण मोकळ्या लाईनमध्ये हवेचा दाब हा मोठ्या प्रमाणावर असतो, त्यामुळे नारळ फुटतो असं मी अनुभवातून आपल्याला सांगत आहे. त्यामुळे नारळ ज्या ठिकाणी फुटतो त्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाणी आहे असं डोक्यात ठेवू नका. आणि आजची परिस्थिती नाशिक भाग असेल किंवा जो काही दुष्काळी भाग आहे संपूर्ण, त्यामध्ये दोन वर्षापासून पाऊस झालेला नाही. आता आपण लाईन शोधताना सगळ्यात मोठ्या लाईन शोधण्याचा प्रयत्न करतो शेतामधल्या, की बाबा शेतकऱ्याला जास्तीत जास्त पाणी मिळावं. जालना मंठा रूट आपण जवळपास सात तारखेला निघणार आहोत. सुरुवातीला अंबड, बीड, मंठा हे, त्यानंतर संभाजीनगर, सिन्नर, गंगापूर इथले रिचेकिंग रिचेकिंगचे पॉईंट होतील. अंबडमध्ये आपण सात किंवा आठ तारखेला, म्हणजे सुरुवातीला ज्या दिवशी निघणार आहोत सात किंवा आठ तारीख आपली फायनल आहे रूटसाठी. सिन्नर संभाजीन सिन्नर संभाजीनगर, गंगापूर, श्रीरामपूर, तिथून परत पाटोदा, धाराशिव, त्यानंतर सोलापूर, सातारा, सांगली, त्यामध्ये पंढरपूर आहे. नंतर काही नगरचे पॉईंट आहेत.
तसेच तिथून येवला, शिर्डी आणि नाशिकचा उर्वरित वेगळा आहे. आपण ज्या ज्या वेळेला रुटीनवर असतो त्या त्या वेळेला माझा फोन बंद असतो. कारण एवढं आहे की प्रत्येकाचे फोन उचलणं शक्य होत नाही, त्यामुळे आपण उचलण्यात येतील. नऊ तारखेला येण्याचा प्रयत्न आहे. सिन्नर, गंगापूर, वैजापूर. आणि आता महत्त्वाची जी काही माहिती आपल्याला, ज्या काही कमेंट आपल्यापर्यंत आलेल्या आहेत, मला वाटतं त्यावर आणि हवा असं मिश्रण असल्यामुळे आपल्याला त्या लाईनचं प्रेशर हे लाईन कटेपर्यंत कळत नाही आणि प्रत्येक भागाला लाईन पाहायला मिळतात. त्यामुळे आपले ते जे काही पॉईंट होते ते आपण थोडेसे स्थगित ठेवलेले आहेत. गंगापूरचे दोन पॉईंट हिट झाले, दोन पॉईंट फेल झाले. आता हा फेल्युअर रेट का आला हे सुद्धा शोधणं महत्त्वाचं आहे. या लाईनवरती यश मिळवता आलंय की खरोखर मोकळ्या लाईन आहेत किंवा नाही हे कसं दिसून देणं किंवा दोन चार क्रॉस पॉईंट काढून देणं यापेक्षा आपण काही दुसरा पर्याय आपल्याकडे सध्या तरी नाही. कारण लाईनमध्ये पाण्यासोबत असणारा हवेचं प्रेशर किंवा जमिनीतल्या गॅसचं प्रेशर यामुळे आपल्या सगळ्या गोष्टी त्यावरती काम करतात. फरक एवढाच आहे, तुम्ही जर शंभर टक्के लाईन शोधलीत किंवा ताव्यावरती त्या नारळ नारळ जर त्या ठिकाणी त्या लाईनवरती फिरवलात तर नक्की त्या लाईनमध्ये काही ना काही प्रमाणात पाणी तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर विषय आहे खोलीचा. बरेचसे पाणीशोधक मित्र आहेत, आमचे शेतकरी आहेत, ते कमेंट करतायत की बाबा खोलीचा अंदाज कसा काढावा, मंठ्याला येणार साहेब. साहेब माझासुद्धा दहा टक्क्यामध्ये खोलीचा अंदाज चुकतोय, त्यामुळे खोलीचा अंदाज काढणं म्हणजे तंतोतंत अंदाज काढणे अवघड आहे. विहिरीच्या लाईन ह्या तंतोतंत ओळखता येतात की खरोखर ह्या पंचेचाळीस पन्नास फुटातल्या आत लाईन आहेत. मोहिनी पाटील साहेब नमस्कार. धुळ्याला आपण एक व्हिडिओ टाकूयात की जसं जसा वेळ होईल. आता सात तारखेला निघाल्यानंतर आपलं सातारा सांगली कधी होणार, त्यानंतरच आपण नाशिक, धुळे, नंदुरबार या भागामध्ये येणार आहोत. प्रथम अंबड बीड या भागामध्ये आपल्याला एक दिवस, पाथर्डी नेवासा या भागामध्ये एक दिवस. बर पवार साहेब नंबर घ्या साहेब, परंतु वारंवार फोन करू नका. पुन्हा एकदा म्हणजे नंबर बंद करण्याची वेळ आलेली आहे आता. नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा छत्तीस सोळा छप्पन्न.
दोन इंच तुमच्या मार्गदर्शनाने झाला आहे. दोन इंच पाणी मिळालंय भगवान साहेबांना. धन्यवाद दादा. फेल गेला तर शेतकरी डोकं धरून बसतात, त्याचे कारण काय? काय करायचे, नुकसान कोणी भरायचे? साहेब, आपल्या हातात प्रयत्न करण्याशिवाय काहीच नाही. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांची परिस्थिती नसेल त्यांनी प्रयत्न करू नयेत एवढी मा मी विनंती करतो. कारण कुठलाही पाणी शोधक देव नाही. प्रत्येक पंजाब बचाटेच काय, कुठलाही पानाडी शंभर टक्के पाणी मिळवून देऊ शकत नाही, एवढं मी तुम्हाला या लाईव्हमधून सांगतो. भागवत खरात नमस्कार माऊली, जेवण झालंय काय? हो साहेब, जेवण झालंय. आता दरवर्षीची कंडिशन वेगळी आहे. जर पावसाळा चांगला असता तर नक्कीच आपल्याला प्रत्येक बोरला पाणी पाहायला मिळालं असतं, परंतु तशा लाईना जमिनीमध्ये उरल्या नाहीत. या दोन वर्षापासून नाशिकचा, सिन्नरचा जो काही भाग आहे या भागामध्ये पाऊसच पडलेला नाही. त्या आज ड्राय पडलेल्या आहेत. काही लाईनमध्ये पाणी कमी निघतं, काही लाईनमध्ये बऱ्यापैकी पाणी मिळतं, काही लाईन फेल होतात. तर याला आपल्याकडे कुठलाही पर्याय नाही, फक्त पाऊस पडणे हाच एक पर्याय आहे की जेणेकरून सगळ्या लाईन जिवंत होतील. आपली कुठल्याही शेतकऱ्यावर जोर जबरदस्ती नाही आणि त्यामुळे स्वतःचा एक विचार करून विश्वास असेल या विश्वासाने कुठलाही पानाडी, आता कित्येक शेतकऱ्यांना आपण पाणी मिळवून दिलंय तर आपण त्यांना काय दहा हजार पाच हजार रुपये कोणाकडून अपेक्षा केलेली नाही. फक्त आपण शंभर टक्के त्यांच्यासाठी काम करतोय, त्यांच्यासाठी प्रयत्न करतोय की जास्तीत जास्त यश शेतकऱ्याला मिळावं. मला वाटतं दिलेल्या पॉईंटमध्ये फेल जरी पॉईंट झालेला असेल तरी त्यांना जनावरांना पिण्यागिण्याचं पाणी येईल एवढं पॉईंट तरी चालतात. घोडेगावचा लाईव्ह कधी आहे? नक्कीच लाईव्ह होणार आहे. एक मला वाटतं एक बारा तेरा तारखेच्या दरम्यान होईल, त्यावेळेला तुम्हाला पूर्वसूचना दिली जाईल. लक्षात ठेवा, पॉईंट टाळू नका. नक्की साहेब, घोडेगावच्या दादांचा बराच विश्वास आहे, त्यामुळं त्यामध्ये त्यामुळे त्यांच्याकडे लाईव्ह बोर पॉईंट होणार आहे. मला खोलीचा अंदाज बरोबर दिला संजय साहेब. काही काही वेळेला खोलीचा अंदाज चुकतो एखाद्या लाईनचा, मग वरच्या लाईनमध्ये पाणी कमी प्रमाणात मिळालं किंवा ओली लाईन गेली तर दुसऱ्या लाईनचा अंदाज खोलीचा चुकला तर शेतकरी घाबरून जातो. शेतकऱ्यांनासुद्धा डेअरिंग करणं आवश्यक आहे प्रत्येक गोष्टीसाठी.
आणि अजून काही शेतकरी जोडलेले असतात, तुम्हाला माहिती हवी असेल तर नारळ हा मला तरी वाटतं मोकळ्या लाईनवर जास्तीत जास्त प्रमाणात फुटतो. ज्या ठिकाणी जमिनीमध्ये पोकळ्या असतात किंवा मोकळ्या लाईन असतात, हवेचे दाब जास्त प्रमाणात असतात, त्या ठिकाणी नारळ फुटतो. मी बऱ्याच वेळेला पाण्यात चांगल्या मोठमोठ्या लाईनवरती, चालू लाईनवरती नारळ ठेवून बघितला आहे, त्या ठिकाणी नारळ आत्तापर्यंत फुटला नाही. आणि हातामध्ये जरी नारळ घेऊन तुम्ही गेलेत असाल तरी मोकळ्या लाईनवर नारळ ताडकन फुटतो. अगदी दोन दोन तीन तीन क्रॅक नारळाला जातात. देवठाणा नक्कीच आपण आठ आठ किंवा सात जानेवारीला निघणार आहोत. सुरुवातीला अंबड मंठा हा रूट होईल, त्यानंतर पाथर्डी, शेवगाव, नेवासा, त्यानंतर रिचेकिंगचे पॉईंट आहेत सिन्नर, गंगापूर हे पॉईंट होतील. गंगापूर सिन्नरचे सुद्धा दोन पॉईंट चांगल्या प्रकारे हिट झालेत. मी किती पैसे देतो पण पाणी लागले की ठीक आहे साहेब, तसा पॉईंट असला तर नक्कीच आपण लाईव्ह गाडी लावण्याचा प्रयत्न करू. प्रत्येक शेतामध्ये मोठं पाणी नसतं, प्रत्येक शेतामध्ये गॅरंटेड लाईन नसतात. मग त्या शेतकऱ्यांनी पिण्याच्या पाण्यासाठी प्रयत्न करायचा किंवा नाही ते सुद्धा तुम्ही सांगा. रमेश गाडी दैवडला कधी येणार आहे सर? दैवडला बघूयात लवकरच. मी जसं काही रूट तुम्हाला सांगितलेला आहे, सुरुवातीला सात किंवा आठ तारखेला अंबड, मंठा, बीड, गेवराई, मांजरसुंबा, पाथर्डी. आता बऱ्याच वेळेला काय होतं मित्रांनो की लहान शेतकऱ्याला मोठं पाणी मिळेल, टिकाऊ पाणी मिळेल, परंतु पाझर लाईन कधी कधी चांगल्या जातात आणि मोठ्या लाईन फेल होतात. कधी येतात नक्कीच नगर आहे या रूटमध्ये आपण असाल तर आपल्याला अगोदरच्या दिवशी एक व्हिडिओ दिला जाईल. अंबड पाच किलोमीटर आहे, येणार का? हो नक्की अंबडला येणार आहे. सटा पेंडिंग आहे. यावेळेला चांदवड आणि मालेगाव आपल्याकडून कव्हर झालं. चार महिने झाले वाट बघून. साबळे साहेब नक्की येऊ यावेळेला. फक्त विनंती एकच करतो की जो व्हिडिओ परडेला राहील की उद्या या ठिकाणी आपण आहोत तर त्याच भागातील जवळपासच्या शेतकऱ्यांनी फोन कॉल करावे, एवढी कृपा करावी आणि जेणेकरून मला फोन बंद करण्याची वेळ येणार नाही. ते सगळं आपल्या सर्वावर निर्भर राहणार आहे.
धन्यवाद सगळ्यांना. पुन्हा एकदा सांगतो की आपला कर्जत रायगडचा आज पहिला पॉईंट सक्सेस झाला आहे. अजून दोन पॉईंट होतील एक दोन दिवसामध्ये, तर मुलाखतीसह देण्याचा प्रयत्न करू. उद्याला जो काही बोर पॉईंट झाला आहे त्याचा टेस्टिंग झाल्यानंतर आपल्याला टोटली व्हिडिओ मिळणार आहे. रायगड कर्जतचा अशा भागामधला पॉईंट आहे की त्या भागामध्ये पाणी नाही, अक्षरशः तुटवडा आहे. आपण ज्या ठिकाणी पॉ पॉईंट दिला आहे त्या ठिकाणी सहाशे सातशे फुटाचे पॉईंट झालेले आहेत. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. भारत दादा धन्यवाद. आयरे साहेब आभारी आहे दादा, धन्यवाद. पावसाचा अंदाज सोडला का? नाही साहेब, हवामान अंदाजावरती कसं झालं आहे, बरेच लोक वाईट वाईट कमेंट करतात आणि आपण कुठलाही व्हिडिओ कमेंट बॉक्स बंद ठेवून कर व्हिडिओ टाकत नाही. आणि आजकाल काय झालं आहे, कुठंतरी थोडंसं वातावरण बदललं की बाबा ढगफुटी, गारपीट अशा बरेचसे थंबनेल टाकून शेतकऱ्यांना मोहित करण्याचं काम व्हिडिओद्वारे करण्यात येते. त्यामुळे जास्त आपण काय अंदाज देत नाही. वेळोवेळी थोडासा एक प्राथमिक अंदाज म्हणून एक शॉर्टकटमध्ये व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करतो, तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. खा खूप काही पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये नाही. तुरळक सो ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पाऊस होईल. जसा सात आठ तारखेला सांगली, सातारा या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा किंवा तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. आळीफाटा, पारनेर आहे, नगर आहे, नाशिकच्या काही भागामध्ये आपल्याला आठ नऊ तारखेला हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता, तुरळक ठिकाणी तर काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. तसेच बीड, अंबड जो मराठवाड्याचा संपूर्ण भाग आहे, संभाजीनगर आहे, जालना आहे, या भागामध्ये सुद्धा हलक्या पावसाची शक्यता आपल्याला आठ नऊ दहा या तारखेदरम्यान राहणार आहे. तसेच विदर्भामध्ये सुद्धा काही तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता राहणार आहे. पावसाने फायदा होणार नाही, फक्त पावसामुळे धुयाने धुक्याचं सावट बागायती क्षेत्र असतील किंवा भाजीपाला असेल किंवा इतर पिकावरती होण्याची शक्यता आहे. कुठेही मोठ्या प्रमाणावर गारपीट वगैरे होण्याची शक्यता नाही. अतिशय हलक्या स्वरूपाचा किंवा तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस वगैरे कुठे फारशा शक्यता नाही, कुठेही जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता नाही. त्यामुळे घाबरून जाण्यासारखं काही विषयच नाही आहे. फक्त धुई धुक्यामुळे आपल्याला जी काही डाळिंबाची बागा आहेत, द्राक्षांची बागा आहे, याचा मेंटेनन्स खर्च वाढण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावर राहणार आहे. कोरडी लाईन कशी ओळखावी याच्यावर व्हिडिओ लवकरच बनवूयात. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आमचे जाधव साहेब आपले सुद्धा धन्यवाद. शुभरात्री, गुड नाईट.